शक्ती चक्रीवादळ. अरबी समुद्रात तयार झालेलं चक्रीवादळ. हे वादळ गुजरातमधून महाराष्ट्राच्या दिशेनं येणार आणि महाराष्ट्रात मोठा धुमाकूळ घालणार अशी चर्चा होती. कोकण किनारपट्टीवर मच्छीमारांना सुद्धा अलर्ट देण्यात आला होता, पण त्यापेक्षा जास्त अलर्ट होत्या गुजरातच्या समुद्रात गेलेल्या बोटी. या बोटी आज समुद्रात मासेमारीसाठी गेल्या आणि त्यांना वादळ धडकणार हा अलर्ट देण्यात आला. हे मच्छीमार आपल्या बोटी घेऊन माघारी फिरले. सगळ्यांनी आपला जीव मुठीत घेतला होता. पाऊस सुरू होता, वारं वाहत होतं, लाटा उसळत होत्या. काळोखात गुजरातच्या समुद्रात एक मोठी खळबळ सुरू होती. ही खळबळ होण्यामागे निसर्ग जसा कारणीभूत होता तसाच आणखी एक फॅक्टर कारणीभूत होता, गुजरातचे पोलीस, ज्यांनी ठरवलेलं पाठलाग संपवायचा, थरार संपवायचा, आरोपींना पकडायचं अगदी कुठल्याही परिस्थितीत. गुजरात पोलिसांनी ही गोष्ट कशी जमवली? हे आरोपी नेमके होते कोण? त्या रात्री समुद्रात पंचवीस नॉटिकल मैल अंतर आत नेमकं काय घडलं? त्याच थराराची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय बोलभिडू. गुजरातचा गिर सोमनाथ जिल्हा, इथल्या उना भागात एक पन्नास वर्षांची महिला राहते. महिला विधवा, रोजंदारी करते आणि आपलं पोट भरते. एक ऑक्टोबरला ही महिला मांडवी चेकपोस्टवरून तिच्या गावाला जायला निघाली होती. तेव्हा रस्त्यात तिला तीन पोरं भेटली. तिघही तिच्या ओळखीतली, नरेंद्र, संजय आणि अंशू. आता अचानक ओळखीची लोकं भेटल्यानं ही महिला काहीशी निर्धास्त झाली. या तिघांनी तिला सांगितलं, आमच्याकडे दोन गाड्या आहेत, एकट्या पुढे जाण्यापेक्षा आम्ही तुम्हाला सोडतो. ही महिला सुद्धा तयार झाली. चौघही जण निघाले, पण पुढे नेमकं काय होणार आहे याचा अंदाज त्या महिलेला नव्हता. जाता जाता अचानक मार्ग बदलत या तिघांनी या महिलेला एका निर्जन स्थळी नेलं. रस्ता बदलला तेव्हाच या महिलेच्या लक्षात आलं आणि तिनं आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. तिनं आरडाओरडा केला तेव्हा नरेंद्रने एका रुमालाने तिचं तोंड दाबलं. या रुमालावर त्यानं बेशुद्ध होण्याचं औषध टाकलं होतं. या औषधामुळं ती महिला बेशुद्ध पडली आणि याचाच फायदा त्या तिघांनी घेतला. नरेंद्र, संजय आणि अंशू या तिघांनीही महिलेवर आधी एक एक करून आणि नंतर सामूहिक अत्याचार केला. पण या तिघांची वासना इथंच शांत झाली नाही. त्यांनी पीडित महिलेला नरेंद्रच्या घरी नेलं आणि तिथंही तिच्यावर अत्याचार केला. घर निर्मनुष्य भागात होतं, त्यामुळे आतमध्ये काय होतंय याची कुणालाही खबर लागली नाही. नंतर या महिलेला घराच्या बाहेर पाठवताना या तिघांनी धमकी दिली, जर ही गोष्ट कुणालाही सांगितली तर परिणाम चांगले होणार नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर पडलेली घाबरलेली ही महिला शांत राहिली. तिला एकच गोष्ट सतावत होती, जर आपण ही गोष्ट कोणाला सांगितली आणि या तिघांनी आपल्यावर पुन्हा अत्याचार केले तर. तिच्यासोबत इतके अमानुष प्रकार झाले होते की तिला प्रचंड वेदना होत होत्या, पण भीतीमुळे ती शांत राहिली. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा, चौथा असे एकामागून एक दिवस गेले, पण पीडित महिलेनं सगळं दुखणं अंगावर काढलं. भीती वाटत असल्यानं तिनं कोणतेही उपचार घेतले नव्हते, त्यामुळे तिच्या प्रायव्हेट पार्टला इन्फेक्शन झालं. पोटातही प्रचंड दुखायला लागलं. या महिलेचा एक मित्र होता, जो मासेमारीसाठी बाहेर गेला होता. आठ ऑक्टोबरला तो परत आला आणि त्याच्यासोबत ही महिला उन्हामधल्या सरकारी दवाखान्यात उपचारासाठी गेली. दवाखान्यात जेव्हा तिची तपासणी केली तेव्हा डॉक्टरांना तिला झालेला आजार गंभीर असल्याचं समजलं. महिलेसोबत एवढा निर्दयी अमानुष प्रकार घडलाय याची माहिती डॉक्टरांनी लगेचच नौबंदर पोलिसांना दिली. त्याच दिवशी म्हणजेच आठ ऑक्टोबरला नौबंदर पोलीस ठाण्यात पीडित महिलेची तक्रार नोंदवण्यात आली. पन्नास वर्षांच्या पीडित महिलेवर अत्याचार करणारे तिघही विशीच्या घरातले होते. ज्या पद्धतीनं त्यांनी हा प्रकार केला होता ते बघून यांच्यापासून इतर महिलांनाही धोका असू शकतो हा अंदाज लावून पोलिसांनी तपासाला गती दिली. हे तिन्ही आरोपी या महिलेच्या पलाडी गावापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नौबंदर गावात राहायचे. या तिघांनी ही गोष्ट प्लॅनिंग करून केली होती. नरेंद्र, संजय आणि अंशू या तिघांच्या घरी पोलीस पोहोचले, पण त्यावेळी तिघही घरात नव्हते. पोलिसांनी गावातच चौकशी केली तेव्हा गावच्या महिला सरपंचांनी पोलिसांना सांगितलं की तिघही मासेमारीसाठी गेलेत. नौबंदर, उना या गावचा सगळा परिसर हा समुद्र किनाऱ्याचा, त्यामुळे गावातले जवळपास सगळेच जण मासेमारी करायचे. हे तिघं सुद्धा मासेमारी करणाऱ्या एका बोटीवर कामगार म्हणून काम करायचे. पोलिसांनी या तिघांच्या घरातून त्यांचे फोटो पुरावे म्हणून गोळा केले. पीडित महिलेनं सुद्धा फोटो पाहिल्यावर याच तिघांनी आपल्यावर अत्याचार केल्याचं सांगत तिघांची ओळख पटवली. आता पोलिसांकडे जरी आरोपींचा पत्ता, फोटो हे सगळं होतं तरीही त्यांना शोधणं अवघड काम होतं. जर गावातल्या कोणीही या तिघांना पोलीस त्यांच्या घरी आले होते ही टीप दिली असती तर हे तिघं पळून जायची शक्यता जास्त होती. त्यामुळे आरोपी लोकांपर्यंत पोहोचायच्या आधी पोलिसांचं आरोपींपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. इथूनच सुरू झाला पाठलागाचा थरार. नौबंदरच्या सरपंचांनी पोलिसांना ते मासेमारीसाठी कुठे गेलेत हे सांगितलं. त्यानंतर पोलीस ताबडतोब समुद्रावर गेले. धक्क्यावर जात आपली ओळख लपवत सगळ्यांची चौकशी केली, पण त्यांच्या पुढे एक वेगळंच आव्हान उभं राहिलं. ज्या बोटीमधून हे तिघं मासेमारीला जायचे त्या बोट मालकाची चौकशी केल्यावर त्यानं सांगितलं की कदाचित नरेंद्र, संजय आणि अंशू या तिघांनाही पोलीस त्यांचा शोध घेत आहे त्याची भनक लागली आहे. त्यामुळे समुद्रात मासेमारीसाठी गेल्यावर तिघांनीही बोट बदलली. आता हे तिघं बोटीतून पुढे गेले तर आपल्या हातून निसटले चा अंदाज पोलिसांना होता. पण पोलिसांना कोणत्याही परिस्थितीत या तिघांना सोडायचं नव्हतं. पाऊस पडत होता, वारं सुद्धा वाहत होतं. पोलिसांनी काही झालं तरी या तिघांना आजच पकडायचं हे नक्की केलेलं. पोलीस बोटीत बसले, आज समुद्रात गेले. थरार सुरू होता आणि तेवढ्यात पोलिसांनी मरीन कंट्रोल रूमशी कनेक्शन साधलं आणि चक्रीवादळाचा अलर्ट द्यायला सांगितला. शक्ती चक्रीवादळामुळं आधीच भीती वाढली होती आणि अशातच सगळ्या बोटींना अलर्ट आला. वादळ येतंय, समुद्रात जाणं धोकादायक आहे, त्यामुळे सर्व बोटींनी सुरक्षेच्या दृष्टीने किनाऱ्यावर परत यावं.
आता हा सगळा अलर्ट पोलिसांच्या शोध मोहिमेचा एक प्लॅन होता. पण पोलिसांनी जरी खोटा अलर्ट दिला असला तरी त्यांना कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. त्यामुळे पोलिसांची एक टीम समुद्रातल्या बोटीमध्ये होती आणि दुसरी टीम समुद्र किनाऱ्यावर. ज्या बोटी वादळाच्या अलर्टमुळे परत आल्या त्यातल्या मच्छीमारांची, कामगारांची चौकशी किनाऱ्यावरच्या टीमनं केली, पण कोणत्याही बोटीमध्ये हे तिघं नव्हते. साहजिकच आता ॲक्शन घ्यायची होती समुद्रात असलेल्या पोलिसांच्या दुसऱ्या टीमला. रात्रीची वेळ, अंधार, पाऊस, वारं कशाचीही पर्वा या पोलिसांनी केली नाही. त्यांच्या पोटात पुरेसं अन्न सुद्धा नव्हतं. त्यांनी चणे आणि शेंगदाणे खाऊन प्रवास करायला सुरुवात केली. समुद्रातलं अंतर कापत ते पंचवीस नॉटिकल मैल आतपर्यंत गेले. त्याचवेळी त्यांना दिसलं की दोन बोटी उलट्या फिरल्या आहेत, पण त्या प्रचंड वेगानं येत आहेत. पोलिसांनी आपला वेग कमी केला, पाठलाग थांबवला. त्यांनी अंदाज लावला, जर आपण जास्त जवळ गेलो तर या बोटीतले आरोपी समुद्रात उडी मारून पसार होऊ शकतात. त्यांनी या बोटी जवळ यायची वाट पाहिली. अगदी मोक्याच्या क्षणी ते एका बोटीला सामोरे गेले आणि भर समुद्रात त्यांनी दोन आरोपींना पकडलं. नरेंद्र आणि संजय पोलिसांच्या ताब्यात आले, पण पोलिसांना वाटलं तिसरा आरोपी निसटला, पण तो दुसऱ्या बोटीत होता. पोलिसांनी त्या बोटीचा पाठलाग केला आणि अंशुलाही ताब्यात घेतलं. आठ ऑक्टोबरला पोलिसांकडे तक्रार आली. त्याच रात्री पोलीस गावात गेले. मध्यरात्र उलटून गेल्यावर समुद्रात घुसले. पोटात अन्न नसताना त्यांनी वेगानं अंतर कापलं, आपला जीव धोक्यात घालून पाठलाग केला आणि तिन्ही आरोपींच्या मुसक्या आवळल्या. आपली ओळख लपवून अंधारात समुद्र कापून पोलिसांनी जी गोष्ट ठरवली होती ती पूर्ण केली. भर समुद्रात वारं वाहत असताना पोलिसांनी आरोपींना आपल्या बोटीत बसवलं. थरार संपला तो मिशन पूर्ण करूनच. असं मिशन ज्यात समुद्र होता, पाठलाग होता, धोका होता, खोटा अलर्ट सुद्धा, पण पोलिसांची प्रचंड जिद्द सुद्धा.